केस काप बोली कापलीस?
अरे कापतो ना.
ऐकला, बायको बोली नको कापू, जानेवारीला काप, मग जानेवारीला काय फेफुरायला काप.
अरे आई तू, आमचे Family मेंबर सगळे A to Z बोलले की हेअर तुझे एक नंबर.
एक आधार असतो सासूचा, माझ्यासोबत काम करते तर.
हा
आता ते जाऊ दे, हे तुला आहे ना पट्टी पडवते आई, लक्षात ठेव.
पट्टी बडवते. अरे तू पण जा, तू पण लय शान आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, प्रतिभा खूप खुश आहे आज. काय बोलते,
खुश तर असणार ना, शेवटी माझंच ऐकलं ना तुम्ही.
काय तुझं ऐकलं?
मग हेअरकट कुठे केला?
अरे यार असं काय नाही यार, बघ माझ्या मनाचं आहे भाई, मी काय बोलते.
काय माझ्या मनाचा
आता पब्लिकने, खूप साऱ्या पब्लिकने सांगितले मला, आपल्या Family मेंबरने की हेअर कट कर, पण थोडं मुहूर्त तर येऊ दे त्याचा, म्हणजे थोडं 2-4 दिवस तर द्या मला.
थोडी. ओ आई बघा, पब्लिकचं पण नाही ऐकलं आणि तुमचं पण नाही ऐकलं, माझं ऐकलं.
हा वा वा, हिला तर तेवढा चान्स भेटला बोलायचा.
बघितलं आई?
प्रतिभा असं नको बोलू, नाही तर आई भडकेल.
असं नाही, बरोबर आहे. आता एवढं आता आई पण बोलली तरी तुम्ही केस कापली नाही, मग शेवटी बायकोच ऐकता ना तुम्ही.
मग मग तुला चांगलं आहे ना उलट तुझं ऐकतो तर.
माझं ऐकते तर मला अभिमान आहे बाई, माझा नवरा माझंच ऐकते. तुम्हाला काय वाटतं आई?
ऐकलंस काय? काय काय बोलते, काय बोलते बाकी कशी आहेस?
बरे आहे बाबा, तुला कशी दिसते मी?
एकदम ठणठणीत.
दिसते ना ठणठणीत?
मग
हा
बाकी काय बोलतेस? गहू साफ करतेस?
हो, गहू साफ करतेस.
प्रतिभाला दे ना साफ करायला, तू कशाला करते?
प्रतिभा केला ना हो साफ, गहू केला ना साफ प्रतिभाने.
प्रतिभा काय ऐकतोय मी?
अहो आई, हे बघा, तर तुम्ही जे बोलता ना गहू साफ करत नाही, पण जेवढं तुम्ही आता बोलता ना गहू साफ करत नाही मला, तेवढं मी तुमच्या आजार पण असतो ना तेवढं करते ना.
हम्म. हा हा
मला असं वाटतं भाई खूप काम केलं. म्हणजे तुम्ही आजारी असतात ना, त्या तुम्हाला जेव्हा त्या सिच्युएशनमध्ये मी हँडल करते ना, मला एकदम माझं अंग भरून येतं. म्हणून मी आता कसं फ्री झाले, कारण की माझी सासू ठणठणीत बरी झाली आहे गहू बिहू साफ करायला. आणि आताच्या पोरी गहू वगैरे साफ करत नाही.
हा.
बापरे, आताच्या पोरी म्हणजे
आताच्या म्हणजे जे म्हणजे लग्न झाले ते पण नाही करत नाही
कोण बोलला तुला?
अगं
सहजासहजी. मी ऐकले आई.
हा
काय,
आता समजा ज्याच्या घरात जर सासू सासरे नसतील
काय काय बोल,
हा
ते काय गहू बिहू साफ करत नाही, डायरेक्ट रेडीमेड पीठ आणतात आणि चपात्या खातात.
अगं
आई आता मी गहू बिहू साफ करणार नाही आई.
काय ऐकतोय आई मी, काय ऐकतोय, काय बोलते याची?
का ग तू वाट बघत होती आईला कधी बरं वाटतं, म्हणजे आई कधी सर्व काम करल.
तसं नाही हो आई, तुम्ही आजारी पडता ना तेव्हा मला पण कसं तरी वाटतं.
मग कसं? हा
बोलतात माझी सासू एवढी कामं करते, ते बरोबर आहे काम करते, पण मला एक आधार असतो सासूचा, माझ्यासोबत काम करते तर.
हा
आता ते जाऊ दे, हे तुला आहे ना पट्टी पडवते आई, लक्षात ठेव.
पट्टी बडवते. अरे तू पण जा, तू पण लय शान आहेस, जा तिकडे जा, दोघं पण नवरा बायको जावा तिकडे. केस काप बोली कापलीस?
अरे कापतो ना.
ऐकला, बायको बोली नको कापू, जानेवारीला काप, मग जानेवारीला काय फेफुरायला काप.
अरे आई तू, अरे तूप खाऊन रूप येतो का लगेच?
तूप खाऊन लगेच रूप येतो.
कशाला रूप येणार? रूप कशाला येणार?
<laughs>
हो, शेवटी आई माझंच ऐकतात.
अगं तुझाच नवरा ना तो.
प्रतिभा असं काय, असं काय नाही, ऐक ऐक माझी गोष्ट आहे.
मग
तुझी काय गोष्ट ऐकू? तुझी काय गोष्ट ऐकू?
<laughs> अरे
आजकालची पोरं कुठं आई बापाचं ऐकतात?
आई एक काम कर ना जरा,
पण आई एक सांगू का, सगळी पोरं ऐकत नाही आई, पण तुमचा मुलगा ऐकतो हे मला
हा काय सांगतेस?
ऐक बघ, हे बघ,
पूर्ण गॅरंटी आहे. कारण की मी केसांचा विषय काढलाय म्हणून ते माझं ऐकतात, ते बाकी सगळं तुमच्या मनासारखं करतात, हे लक्षात ठेवा.
हम्म
म्हणजे तुझ्या मनासारखं, म्हणजे तू बोलशील प्रतिभाला ओरडतो, मी प्रतिभाला ओरडतो, तू बोलशील
तसं नाही हो, तसं नाही,
हम्म
प्रतिभाला हे काम सांग, मी ते सांगतो, असं म्हणजे माझ्या मनासारखं, तुझ्या मनासारखं बोल आता.
नाही नाही.
हम्म. मी काय सांगू मार?
अरे तसं म्हणजे ती बोलते ना तुमच्या मनासारखा करतो मी, करतो ना.
हो मग हा करतोच ना माया मनासारखा. केस कुठं भद्रवलीस?
अहो केसांचं काय घेऊन बसलाय, बाकी बाकी सग.
कुठं भद्रवलीस? अगं तू गप.
अहो आई तू गप, आता एवढी मी तुमची
भडकले.
आता तू बोल जानेवारीला काप, आता फेब्रुवारीला कापल.
सेवा केली, पण
कचा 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 कचा.
फेब्रुवारीला एवढं वाढवायचं नाही, जानेवारीला कापलेलं.
हे बघ काय झालं माहिती, तू बोललीस ना काप, तर मी आता केस कापतोय आणि आपले Family Members आहे ना त्यांनी पण कमेंटचा वर्षाव केला माझ्याजवळ.
मग करणारच ना.
पण शेवटी बायकोचा विषय आल्यावर
बायकोचा जो विषय आहे तोच विषय घ्यायचा, भलता विषय नाही घ्यायचा.
<laughs> हा ते तर आहे. नाही पण Family मेंबरने आपलं सांगितलं केस हेअर कट कर, तर मला आता बघायला लागेल ना कुठला हेअर सूट होतं, कारण इथून आता स्ट्रेटनिंग आहे, इथून कर्ली आहेत, बरोबर ना.
हा हा
मग आता समज मी हेअर कट केला बरोबर, तर अर्धी कर्ली आणि अर्धी थोडी स्ट्रेटनिंग राहतील, मग ते 19-20 होईल ना, म्हणून ही कर्ली हेअर थोडी अजून वाढू देत ना.
हा. अरे अजून किती वाढवायची? आली की मानाच्या खाली.
अरे तसं नाही बोलत आहे यार, आता हिला कसं
मग कसं बोलतोस यार? जरा दाढी बिडी काढ, भरदव जरा.
कुठे आली तुला दाढी?
अरे मला नाही तुला
अरे हा मग असं बोल ना, काय आहे तू पण खरंच. बाकी आज जेवायला काय बनवलंय कडक मध्ये एकदम?
जेवायला बनवलं तुझ्यासाठी Biryani,
ओ my cats, काय मटन Biryani?
Chicken Biryani.
ओहो. बाकी काय बिर्याणीला तर तुझ्या कोणी हात नाही पकडू शकत, हे मी मानतो ही गोष्ट. प्रतिभाने मदत केली का नाही तुला, का फक्त कॅमेरा पकडून नुसतं आई हे आई ते? हा
आई असं करा, आई तसं करा, ओके केलं केलं मी.
म्हणजे प्रतिभाने तुला सगळं सांगितलं Biryani कशी बनवतात?
आणि मग आता तीच सांगणार ना मला, मग कोण सांगणार?
अगं तेव्हा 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 कशी हेअर बघ, केस बघ कशी एकदम विचारते बघ, फुल शायनिंग मारते बघ.
माझ्या मनाने बनवणार. पण संजोग मला तुझा राग आलाय हा.
बोल का?
तू केस ती कापून टाक.
अरे आई मी हेअर कट करणार आहे, पण सीन काय माहिती आहे, पहिला मला चांगला हेअर कटर म्हणजे बोलतात ना चांगला लुक कुठे चांगला दिसेल त्या हिशोबाने कट.
हा अरे चांगलाच आहे तुझा लुक, कुठं खराब आहे लुक?
अरे मी तसा नाही बोलत आहे तुला, आता मला कुठला म्हणजे माझ्या फेसला कसा हेअर म्हणजे सूट होईल त्या हिशोबाने मी कट करणार का?
मग
तू बोललीस आणि गेली आणि डायरेक्ट बसलो आणि कट करून आलो लगेच, असं
मग कसं?
जाणार पहिला बघणार की बाबा कशी माझे हेअर सूट होणार माझ्या चेहऱ्याला, त्या हिशोबाने मी कापणार. तू बोलशील जा हे घे 50 रुपये आणि हेअर कट कर, आणि आलो मी लगेच करून आणि मग लगेच तेल बिल लावून असा चप्प बनून झाला.
जा आपला लागत काय तुझं नाव,
गब्बरबाईकडे.
नाही गब्बर बाय नाही, आकाश दादाकडे जा ना, आकाश दादाला विचार.
आकाश.
आत्ता आलीस ना पॉईंटवरती तू. तो इलेक्शनच्या कामामध्ये बिझी होता एवढे दिवस. आता उद्या निकाल आहे इलेक्शनचा, काय असेल तर त्याचा निकाल लागला तर मग तो फ्री झाला, मग मी फ्री झालो, मग आम्ही दोघं मस्तपैकी एका सलूनमध्ये जाऊ कडकमध्ये आणि कायदेशीर लुक करून येऊ.
हा हा हा, तो बरोबर सांगल.
मग कसं, बरोबर ना? त्या गोष्टीची मी वाट बघतोय, समजलं?
मी त्याला फोन करणार आहे. ए बाबा, ज्याची पहिला त्याची केस होती ना तशीच कापून टाक. ते काय आता काय ते डिझाईनच्या निघाल्यात काय माहिती, कुठली डिझाईन काढणार आहेस तू?
आता मी करणार आहे मलाच नाही माहिती.
न्यू लुक, काहीतरी वेगळं, काहीतरी लोकांना दाखवायचंय ना, वेगळं.
हा आई असं ठेवू काय? असं इथून असं बारीक, असं इथून बारीक,
कसं? अरे बाजिंदरपणावरून नको करूस.
अरे बारीक बारीक, हे बघ इथून बारीक आणि
हा बारीक कर, पण हा असं नाही इथून बारीक इथून बारीक नको करूस, सर्व्हिस बदलून टाक, कट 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 करून शनी.
मग आई मग तू बोलशील आई एवढी एवढीशी केस ठेव, असं थोडी असतंय.
त्याला एवढी एवढीशी नको जाऊ, जे तुला शोभल तसं कर ना.
मग मग शोभतंय नाही काय?
हे काय, हे बघ आली जरा कॉलरच्या खाली आली ती आता.
मग काय आवडली नाही तुला? आता एवढे मोठे मोठे स्टार लोक संजय दत्त वगैरे ठेवतात मोठे मोठे ते,
अरे बाबा आपल्यासारख्याला नाही शोभत, तो संजय काय हिरो आहे म्हणून तो ठेवतोय आपली केस, आपण काय हिरो आहे?
म्हणजे मी झिरो आहे.
अरे तू पण हिरो आहेस, तुझा अजय देवगण आहेस, पण आता अजय देवगण तर दाखव.
मग ओ my cat. <laughs>
आता तर पहिला अजय देवगण बोलायचे, आता तर बोलतात टपोरी, बोलून दे टपोरी तर टपोरी, पण आता तो अजय देवगणचा रूप तर दाखव आता.
ठीक आहे, तर आता या 2-4 दिवसामध्ये मी हेअर कट करतो, ठीक आहे ना?
हा कर,
पण असं समजू नको की प्रतिभाचं ऐकलं आणि प्रतिभा तू असं समजू नको शेवटी माझंच ऐकलंय, काय गैरसमज निर्माण करू नका तुम्ही लोक.
काय?
तू बोलशील शेवटी आईने माझंच शेवटी ह्यांनी माझंच ऐकलं, आईचं नाही ऐकलं, आणि तू बोलू नको माझं नाही ऐकलं बायकोचं ऐकलं, काय बोललो?
तू कापशील तेव्हा मी बोल खरंच बाबा माझ्या पोराने माझा ऐकला.
अरे 2-3 दिवसांनी कापेल केस, मला पहिला फ्री तर होऊ दे माझ्या मित्राला.
आपले Family मेंबर काय बोलले?
आमचे Family मेंबर सगळे A to Z बोलले की हेअर तुझे एक नंबर नाही दिसत. हा
हा मग
ठीक आहे,
समजलं मग. पण काही 2-4 आहेत त्यांच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
तिच्या
ते मला बोलले की दादा तू तुझी शायनिंग मारत राहा आणि बायकोला प्राधान्य दे, बायकोचं ऐक. असे 2-4 लोक बोलले ना फक्त, त्यांच्यासाठी thank you. आणि जे बोललेत की आईचं ऐक त्यांच्यासाठी सुद्धा thank you very much, की ते काहीतरी आपल्याला सजेस्ट करतात.
त्यांच्यासाठी त्यांच्यासाठी तर भरपूर thank you.
हा ते तर आहे. मग आता जेवायला देते का नाही?
हे बाय, अगं जा जेवण वाट, झाला Biryani दे खायला,
चला ना मग, तुम्ही पण पाहिजे ना सोबत.
<laughs> चल चल. तर मित्रांनो पहिला जेवून घेतो.
जा. मी बसताय गहू साफ करत.
ह्यांनी Biryani ची Recipe बनवलेली आहे आणि आई स्वतःच्या हाताने आता मला Biryani देणार आहे. तर चला Biryani खाऊ, तोपर्यंत विश्रांती घ्या. वा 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 वा, काय Biryani बनवली आईने, एकदम फुल पॅटर्न बिटर्न मारून तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि ही Biryani ची Recipe जी आहे, पहिले ट्रेन जाऊ दे, तिकडे ट्रेन येते, पप्पा तिथे बसले.
गावाची गाडी आली.
ह्या बिर्याणीची Recipe Asachpaahije चॅनलवरती पोस्ट केलेली आहे, तुम्ही नक्की बघा. Asachpaahije Youtube channel. तिथे प्रतिभा म्हणजे Recipe ह्यांचं बनवून झाल्या आणि ह्यांनी मला टेस्ट करायला दिलेली आहे. तर तुम्ही त्यांच्याच चॅनलवर बघा की Biryani कशी झाली. बेटा काय बनवलंय?
Biryani.
Very good. तू खाणार? तुला आवडते? चला खाऊया आपण. हा तर मित्रांनो आता मी Biryani खातोय कडकमध्ये. आज आहे फ्रायडे म्हणून आईने कडकमध्ये एकदम Biryani बनवलेली आहे, कायदेशीर. आणि ओ my cat, ही बघते की मी कधी रिव्ह्यू देतोय. प्रतिभा तिथे कॅमेरा घालून बसली आहे, कारण त्यांच्या चॅनलवरती ही Recipe आहे, त्यांना ऐकायची आहे माझे रिव्ह्यू. तर थोड्या वेळाने भेटू, तोपर्यंत मी Biryani खाऊन घेतो. तर मित्रांनो Biryani एकदम कायदेशीर होती, कडक, खूप मजा आली Biryani खायला. Thank you Pratibha, thank you आई, आई thank you.
A शाण्या, ए thank you.
तुला पण, तुला तू बनवले ना, दोघींनी मिळून बनवले ना.
मी नाही, मी बनवले Biryani. मग एकटीने बनवले मी.
मग तिने कॅमेरा पकडलाय ना, मग तिने पण मेहनत घेतली ना, असे हात दुखतात कॅमेरा पकडून आई, बस काय.
चल, तिने पण मदत केली मी.
हा तर मित्रांनो ॲक्च्युली Biryani बनवली आईने, कारण की एकदा सीन काय झालेला सांगतो मी. प्रतिभाच्या घरचे आले होते बरोबर, तर आम्ही आहे ना मला वाटतं 5 किलो बाहेरून मागवली होती आणि तू मला वाटतं 1 किलोची Biryani घरी बनवली होती.
हा
तर सीन असा झाला की प्रतिभाची बहीण आहे संचिता ताई, तिला Biryani खूप आवडते आईच्या हातची.
हा हा हा
पण असा विषय झाला की आमच्या घरी पाहुणे पण आले होते त्यावेळेला, काय बड्डे वगैरे असेल, हां काहीतरी फंक्शन होता, तेव्हा 5 किलोची Biryani बाहेरून मागवली, तू 1 किलोची घरी बनवलीस.
काहीतरी होतं ना, बनवली. हा
आणि विषय असा आला, मी प्रतिभाच्या पप्पांना बोललो की बाबा, म्हणजे प्रतिभाच्या घरच्यांना, तुम्ही फटाफट खाऊन घ्या, बाहेरून आणलेले एक नंबर कायदेशीर टेस्ट असेल, बाहेरून आणले हा का, असा बोललेलो माहिती आहे.
हा
तर प्रतिभाच्या पप्पांनी, आईनी वगैरे सगळ्यांनी, फक्त संचिताताई थांबली होती त्याच्यासाठी, कारण संचिताताई बोलली नाही मला आईनी बनवलेलीच Biryani खायची आहे.
Biryani पाहिजे. हा बरोबर.
तर सीन असा झाला की सगळ्यांनी Biryani पोट भरून खाल्ली आणि लास्टला संचिताताई राहिली होती, म्हणजे आईबरोबर बसायला की बाबा चल आम्ही बसतो. तर आईच्या हातची Biryani खाल्ली तिने. आणि जे हे सगळे होते ज्यांनी पहिला Biryani खाल्ली त्यांना काही ती टेस्ट आवडली नाही बिर्याणीच्या, लक्षात ठेव.
हा बरोबर.
आणि संचिताताई बोलली की बाबा मला माहिती होतं की बाहेरची Biryani कशी पण असू दे, चांगली किंवा थोडी 19-20, पण आईच्या हातची Biryani अशी असते की बाहेर त्यांना फेल करून टाकेल.
वा. हा
आणि शेवटी संचिताताई शाणी बनली, म्हणजे हिची बहीण शाणी बनली आणि आईच्या हातची Biryani खाल्ली. आता मला वाटलं की चल बाहेरची Biryani यांना खाऊ दे, चांगली असेल टेस्टी एकदम, बरोबर ना.
हा बरोबर बरोबर, राईट.
पण शेवटी तिने आईचे गुणगान गाऊन गेलेत त्याच्यामुळे. आणि आज मला ती आठवण आली Biryani खाताना आणि तो विषय आता निघाला. तर मित्रांनो आता विषय इथे संपवतो आहे मी. नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू हेअर कट केलेत काय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये नाही, कारण की 2-4 दिवस लागतील अजून, आहे ठसन देऊ नको आताच सांगतो. तर चला घ्या काळजी तुम्ही तुमच्या परिवाराची, आम्ही पण काळजी घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.